नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट बाही रुंदी चार्ट देणार आहे. बाही रुंदी म्हणजे काय, तर बाही घडी, तर ती कुठे आणि कशी असते हे मी तुम्हाला सांगते. तर इथं पहा, हे बाहीचं डायग्राम आहेत. तर यामध्ये मी तुम्हाला बाहीची रुंदी आणि बाहीची घडी म्हणजे काय असतं हेच दाखवते. तर इथून ही जी असते बंद बाजू, इथे असते आपली बाहीची उंची आणि या उंचीपासून इथंपर्यंत जी आपण बाहीची रुंदी टाकतो, म्हणजे इथून इथंपर्यंत जे पहा आपलं माप असतं त्यालाच काय म्हणायचं आहे, बाहीची रुंदी. तर ते 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा किती येईल प्रत्येक छातीला, आणि 2 इंच मार्जिन असेल तेव्हा ही रुंदी जी आहे ती तुम्ही किती घ्यायची आहे. पहा, ही रुंदी जी आहे यालाच बाहीची रुंदी किंवाच बाहीची घडी असे म्हणतात. पहा, तर कोण कोण बाहीची घडी म्हणतं, कोण कोण बाहीची रुंदी म्हणतं, तर मी दोन्हीही तुम्हाला हे तर सांगितलेलं आहे, म्हणजे परत तुम्हाला कन्फ्युजन नको. तर हे जे अंतर असतं इथून इथेपर्यंत, हे झाले आपले बाहीची रुंदी. तर ते किती घ्यायचं आहे याचा फॉर्म्युला आज आपण पाहू. समजा ही जी बाही आहे ही आहे आपली किती साईजची, 28. तर 28चा आपल्याला करायचा आहे चौथा भाग, तर किती झाला तो 7 इंच. तर 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस आपल्याला 7 इंच बाहीची घडी टाकायची आहे. परंतु 2 इंच मार्जिन असेल तेव्हा तुम्ही इथं 7 इंच बाहीची घडी टाकून चालेल का? नाही, कारण ती बाही घडी कमी पडेल. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये परत अर्धा इंच मिक्स करून तुम्ही 8 इंच इथं बाहीची घडी जी आहे, सॉरी 7.5 इंच, 7.5 इंच जी बाहीची घडी आहे ती तुम्ही इथं घ्यायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही बाहीची घडी काढली तर नक्कीच तुमची बाही जी आहे ती कमी पडणार नाही. ज्यांना मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करायचं नाही त्यांनी या पद्धतीने, जसं मी आता हे चार्ट सांगणार आहे त्या पद्धतीने बाहीचा चार्ट वापरून तुम्ही बाहीचं कटिंग करू शकता. तुमची बाही अजिबात कमी जास्त होणार नाही. इथे हे तुम्ही डायग्राम पाहिले असतील आणि बाहीचे बी कटिंग बरेच दाखवलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता बाहीला आकार कसा द्यायचा, किती किती इंचावरती द्यायचा, पानाचे आकार देण्यासाठी मी कसा कोणता फॉर्म्युला वापरलेला आहे हे सर्व मी समजावून सांगितलेलं आहे. पहा, बाहीचे व्हिडिओ तुम्ही पहा आपल्या चॅनेलवरती, अगदी छोटी बाहीपासून मी लांब बाहीपर्यंत दाखवलेलं आहे. तर इथे मी चार्ट तयार करण्यासाठी बाही रुंदीचा पहा, इथे चार्ट तयार करण्यासाठी घेतलेला आहे छाती. 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा तुम्ही इथं किती घ्याल आणि 2 इंच मार्जिन असेल तेव्हा तुम्ही इथं किती घेणार आहे. 28 साईजपासून आपण 46 साईजपर्यंत इथे पहा घेणार आहे.
तर छाती 28 आहे, तर या 28 साईजचा आपल्याला काय करायचं आहे, चौथा भाग. जसं मी सांगितलं बाहीची रुंदी 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 28चा चौथा भाग 7. तर इथं 1.5 इंच तुमच्या ब्लाऊजमध्ये मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही घ्यायचं आहे 7 इंच. परंतु तुम्ही जर ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन घेतलेलं असेल तर यामध्ये प्लस परत अर्धा इंच, म्हणजे 1.5 इंचामध्ये अर्धा इंच मिक्स केलं की 2 इंच होतात. म्हणून इथं आपण 7 इंचामध्ये परत अर्धा इंच मिक्स करून 7.5 इंचावरती आपल्याला बाहीची घडी जी आहे ती घ्यायची आहे. इथे लिहून पण देते मी बाही घडी. आता 30 साईज, 30 साईजचा चौथा भाग किती होतो? 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच. 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 7.5 घ्या आणि 2 इंच मार्जिन असेल तेव्हा 8 इंच. इथं आपण आता 32 साईज घेत आहोत. 32चा चौथा भाग किती? 8 इंच. बरोबर 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे, अजिबात त्यामध्ये कमी जास्त करायचं नाही. 8 इंच घेतलं, परत 2 इंच मार्जिन असेल तेव्हा अर्धा इंच मी मार्जिन वाढवून 8.5 इंच इथं मी घेतलेलं आहे, जेव्हा 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस. आता इथे आपण 34 साईज घेऊया. इथे आपण चौथा भाग करू. पहा किती होतो 34चा चौथा भाग 8.5 इंच. तर 2 इंच मार्जिन असेल तेव्हा आणखीन अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 9 इंचावरती इथं बाहीची घडी घ्यायची आहे. 36 साईजसाठी पहा बाहीची घडी येणार आहे, 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 9 इंच, म्हणजे 36चा चौथा भाग आपला 9 इंच येतो आणि 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस 9.5 इंच. 38 साईज पहा, 38चा चौथा भाग करूया. 38चा चौथा भाग किती येतो? 9.5 इंच, म्हणजे 1.5 इंच मार्जिन असेल त्यावेळेस तुम्ही 9.5 इंच घ्यायचं आहे आणि 2 इंच मार्जिन असेल त्यावेळेस 10 इंच घ्यायचं आहे. म्हणजे इथे जे आपलं 1.5 इंच मार्जिन असताना येतं त्याच्यापेक्षा अर्धा इंच मार्जिन मिक्स करून आपण इथं 2 इंच मार्जिन असताना ब्लाऊजमध्ये घडी घ्यायची आहे. अर्धा इंच फक्त मिक्स करायचं, बाकी काहीही नाही. 40 साईजमध्ये पहा, 40चा चौथा भाग किती होतो 10 आणि त्यामध्ये अर्धा इंच मिक्स केलं की 10.5. 1.5 इंच मार्जिन असेल तेव्हा 10 घ्यायचं, 2 इंच मार्जिन असेल तेव्हा 10.5 इंच घ्यायचं आहे. 42 साईजमध्ये 42चा चौथा भाग होतो 10.5. 1.5 इंच मार्जिन असताना आपण घ्यायचं आहे बाहीची घडी 10.5 आणि 2 इंच मार्जिन असताना घ्यायची आहे 11 इंच. आता आहे 44 साईज. 44चा चौथा भाग होतो 11 इंच. 11, 1.5 इंच मार्जिन असताना 11 इंच घडी घ्या आणि 2 इंच मार्जिन असताना 11.5 इंच तुम्ही इथं घडी घ्यायची आहे. 44 साईज झाल्यानंतर आली 46 साईज. 46चा आपल्याला करायचा आहे चौथा भाग, तर 11.5 इंच आणि यामध्ये परत आपलं मार्जिन मिक्स करून 2 इंच घडी, 2 इंच मार्जिन असताना 12 इंच इथं घडी झाली. तर अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण 50 साईजपर्यंत पहा बाहीची घडी तयार करू शकता. ज्यांना मुंडाघेर घ्यायचा समजत नाही किंवा मुंडाघेर घ्यायला चुकतंय त्यांनी अशा पद्धतीने छातीचा चौथा भाग करून म्हणजे छाती घेरानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. तर पहा, जे जे छाती घेरानुसार बाहीचं कटिंग करणार आहेत त्यांच्यासाठी मी या इथे हा जो चार्ट आहे पहा एकदम परफेक्ट दिलेला आहे, कुठेही तुम्हाला कमी वगैरे अजिबात पडणार नाही. पहा एकदम परफेक्ट असा इथं मी तुम्हाला हा चार्ट दिलेला आहे. जर तुम्हाला नंतर कॅप हाईटचा चार्ट हवा असेल तर तो सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करीन. किती बाही म्हणजे बाहीची उंची किती असताना तुम्ही किती कॅप हाईट घ्यायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा बाहीचं मी इथं चार्ट दिला, परत कटोरीचा चार्ट सांगितलेला आहे, मुंढाचा चार्ट मी दिलेला आहे. आता फक्त आपला कॅप हाईटचा चार्ट राहिलेला आहे. परत मी डीप नेक शोल्डर मुंडा चार्टसुद्धा सांगितलेलं आहे. तर अगदी मी सर्व तुम्हाला पॉईंट टू पॉईंट सांगत येत आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही पाहू शकता. आता फक्त आपला कॅप हाईट चार्ट राहिलेला आहे. म्हणजे तुम्ही कटोरी ब्लाऊज, फोर टक्स किंवा प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करताना तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. आता फक्त राहिलेलं आहे आपलं काय फोर टक्स ब्लाऊज कटिंग आणि प्रिन्सेस ब्लाऊजचं कटिंग राहिलेलं आहे. मी कटोरी ब्लाऊजचे 40 साईजपर्यंत तुम्हाला कटिंग दाखवलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.